नमस्कार, Ratna Marathi Mediaवर आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. अ, महाराष्ट्राचा लोकप्रिय कार्यक्रम महाराष्ट्राची हास्यजत्रा तिसरा सीझन प्रेक्षकांच्या भेटीला आलाय आणि आता आपल्या सोबत आहेत महाराष्ट्राच्या हास्यजत्रेचे सर्वे सर्वा निर्माते लेखक सचिन मोटे सर. सर, तुम्हाला विचारायचं आहे की तिसऱ्या सीझनची तयारी कशी सुरू आहे आणि काय सध्या माहोल आहे सेटवरचा?
या कार्यक्रमाचा मी लेखक सचिन मोटे आणि या कार्यक्रमाचे दिग्दर्शक आहेत सचिन गोस्वामी. आम्ही दोघं मिळून आमची ही संस्था आहे आणि त्यातून या कार्यक्रमाची निर्मिती करतोय, ज्याचे आता आठशेच्या वर एपिसोड झालेत आणि हा नवीन सीझन येतोय. सोमवार, मंगळवार, बुधवार रात्री साडेनऊ वाजता सोनी मराठीवर हा सीझन असणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला हास्य जत्रेनं आतापर्यंत जो आनंद दिलाय तोच आनंद तुम्हाला पुन्हा मिळेल याचा प्रयत्न आम्ही नेहमीप्रमाणेच करणार आहोत. यामध्ये तुमची सगळी आवडती कॅरेक्टर्स तर आहेतच, यातल्या अनेक यातले अनेक कुटुंब तुम्हाला आवडतात, यातल्या अनेक गोष्टी तुम्हाला आवडतात, तर त्या सगळ्या गोष्टी ती कुटुंब तुमच्या भेटीला परत येणार आहेत. त्याचबरोबर त्यामध्ये काही गोष्टी बदलणार आहेत, काही नवीन गोष्टी येणार आहेत, काही नवीन सिरीजेस येणार आहेत आणि त्या काही नवीन सिरीज येणार आहेत आणि त्याचबरोबर काही खास नवीन कलाकार सुद्धा तुम्हाला यामध्ये बघायला मिळतील. तेव्हा हास्य जत्रा हा जुना जो तुम्हाला आनंद होता तो आणि त्यातमध्ये परत नवीन गोडवा असा एक छान मजा तुम्हाला या कार्यक्रमातून मिळेल अशी आशा आहे.
अगदीच. आणि अ, सर, तुम्हाला विचारायचं आहे, तुम्ही जसं म्हणला तुम्ही लेखक आहात आणि हे स्किट्स लिहिणं किंवा या सिरीज चालू ठेवणं आणि त्या प्रेक्षकांना तितक्याच पटीने आवडणं हे अत्यंत अ, कौतुकास्पद आहे. तर हा सिरीज अशा चालू ठेवून त्या लिहिण्यामध्ये तुम्हाला कधी कुठलं अ, असं वाटतं का की आपण थोडं वेगळं करूयात किंवा आता हे बास झालं, ही सिरीज आता इथे थांबवली पाहिजे? तर या लिखाणाच्या बाबतीतली तुमची प्रोसेस किंवा लिखाणाचा तुमचा अनुभव एकंदरीत कसा असतो हास्य जत्रेचा?
नाही, या सिरीज प्रत्येक बाबतीत तुम्ही म्हणता ते बरोबर आहे की लिहितानाच कायम एक टेन्शन असते, एक तणाव असतो की प्रत्येक वेळी नवीन चांगलं लिहिलं जाईल का, नवीन वेगळे विषय निघतील का. पण आमची एक मोठी टीम आहे जिथं मी आणि सचिन गोस्वामी आहोत, त्याचबरोबर आमची लेखकांची टीम आहे, विनायक पुरुषोत्तम आहे, अभिजित पवार, प्रथमेश शिवलकर, श्रमेश बेटकर, अमोल पाटील, ऋषिकांत राऊत, परत समीर चौगुले, प्रसाद खांडेकर, हे सगळे लेखक मंडळी आहेत. आम्ही सगळे मिळून दरवेळी विचार करत असतो की आधी केलं ते करायचे, पण त्याच्यात आता नवीन काय विनोद आणता येईल. त्यामुळे बऱ्याचदा काही सिरीज आम्ही बंद करतो आधीच्या, ज्याच्यामध्ये आता गंमत येत नाहीये किंवा त्यामध्ये नवीन काय करता येईल ते जर चांगलं काही सुचलं तरच आम्ही त्या सिरीज आणतो. त्यामुळे हा सतत एक ताण असतोच. म्हणजे विनोद निर्मिती हा खूप ताणाचा विषय आहे. विनोद बघताना आनंद मिळतो पण तो सुचताना त्याचा खूप बऱ्याचदा खूप ताण येत असतो, पण ज्यावेळी सुचतो त्यावेळी त्याचा आनंदही तेवढाच मोठा असतो. आणि असे आनंद घेणारी एक मोठी टीम आहे. आणि त्याचबरोबर आमचे दिग्दर्शक आहेत सचिन गोस्वामी, जे बसवताना त्यामध्ये खूप धमाल गोष्टी ऍड करत जातात, धमाल वाक्य ऍड करत जातात, त्यांना नवीन नवीन गोष्टी सुचतात तिथे. आमचे कलाकार आहेत ते खूप छान कंट्रीब्युट करतात त्यामध्ये सगळे. आमची एडिटिंगची टीम आहे, संकलनाची टीम आहे, वैभव निवाते आमचे तंत्र दिग्दर्शक आहेत, हे सुद्धा त्यामध्ये खूप स्वतःचे कसब पणाला लावून या सगळ्या गोष्टी करतात. मला वाटतं की लेखकांपासून ते अगदी संकलनापर्यंत या संपूर्ण टीम कडून जे एफर्ट्स घेतले जातात आणि नंतर वाहिनी वाहिनी ज्या पद्धतीने हे प्रोजेक्ट करते ना, त्या सगळ्याचा सांघिक परिणाम म्हणजे महाराष्ट्राची हास्यजत्रा हा कार्यक्रम आहे.
So it's a team work, त्यामुळे या गटाशिवाय हे सगळं शक्य होऊ शकत नाही. तर तो विनोद तुमच्या पानावर सापडल्यानंतर तो प्रेक्षकांपर्यंत पोहोचेस तोपर्यंत जो हा प्रवास आहे तो ह्या लोकांशिवाय शक्य नाही.
अगदी
सो याच माध्यमातून प्रेक्षकांना आता तुमच्यातर्फे काय सांगाल?
मी प्रेक्षकांना हेच सांगेन की विनोदावर प्रेम करत राहा, जोवर आमचा विनोद आवडतोय तोवर बघत राहा. ज्या दिवशी आवडणार नाही त्या दिवशी आम्हाला सांगा की तुमचा विनोद आवडतोय नाही आवडतोय. प्रतिक्रिया देत राहा आणि आमच्यावर आजपर्यंत जसं प्रेम केलंय तसंच प्रेम करत राहा.
Thank you so much इतका मनमोकळा संवाद केल्याबद्दल. धन्यवाद.
Ratna Marathi Mediaला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.